थेट रस्त्यावरच होळीसाठी शेणीचा ढीग रचला जातो आणि होळीचा सण पार पडल्यानंतर ज्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित झाला तिथला डांबरी रस्ता खराब होतो. त्यामुळं होळी झाल्यानंतर गल्लोगल्ली डांबरी रस्ता उखडलेला दिसतो. अशावेळी कोल्हापुरातील प्रिन्स क्लबनं नामी शक्कल लढवली. रस्त्यापासून 2 फूट उंचीवर एका लोखंडी स्टँडवर मोजक्याच शेणी रचून होळी साजरी करण्यात आली. त्यामुळं परंपरेनुसार होळी सणही साजरा केला, सोबतच रस्त्यांचीही काळजी घेण्यात आली.
सामाजिक चळवळीत नेहमीच कार्यरत असणाऱ्या मंगळवार पेठ खासबाग परिसरातील प्रिन्स क्लबच्या वतीनं यंदा अभिनव पद्धतीनं होळी साजरी झाली. होळी पेटवल्यानंतर डांबरी रस्ता खराब होतो ही बाब लक्षात घेऊन रस्त्यापासून सुमारे 2 फूट उंच एका लोखंडी स्टँडवर फक्त 51 शेणींची होळी करण्यात आली. या प्रकारे अंतराळी होळी साजरी करून प्रिन्स क्लबनं सामाजिक भान दाखवून दिलंय. रस्त्यावर शेकडो शेणी आणि लाकडं पेटवून होळी केल्यानं रस्ता तर खराब होतोच, पण पर्यावरणाचंही नुकसान होतं. त्यामुळं कमीत कमी शेणींची अंतराळी होळी करून उत्सवाचा आनंद आणि परंपरा राखतानाच सारासार विचारही करण्यात आला. शिवाय या निमित्तानं पंचगंगा स्मशानभूमीच्या दानपेटीत 1000 रुपये दान करण्यात आले. या उपक्रमाचं संयोजन संदीप पोवार, विशाल कोळेकर, अभिजित पोवार, जयदेव बोरपाळकर, सचिन साबळे, अशोक पोवार, संकेत जोशी, अमित पोवार, विराज जगताप, आदित्य चौगले, विश्वनाथ लकडे, रामभाऊ जगताप, स्वप्नील पोवार यांनी केलं.